तुम्हाला भेटायला आली?
होय व तिकडे.
आणि ती मला भेटायला.
हा, तू अपुरच राहून गेलो होता. तुम्हाला नाही भेटायला.
तुम्हाला नाही भेटायला आले मी.
मग?
मी निर्मला समाधानला भेटायला आले.
असं?
हा.
म्हणजे नेमकं काय करायला आली?
हे वाचा.
काय ते हे वाचा?
वाचा म्हणजे आम्ही तिकडे करून आलो आम्ही सर्व कागदपत्राचे काम.
बघा, सर्व करून आला. आज रोजी लिहून देत आहे पुण्याची बिजली. पूर्ण पाटीलवाडा बँकेतला पैसा, जमीन जुमला, सोनं चांदी, दागदागिना मी सगळं काही समाधानच्या नावी करून देत आहे. लिहून देणारी व करून देणारी पुण्याची बिजली. खरंच आहे, एक पायात घुंगर बांधून नाचकाम करणारी, नाचणारी, हिला आईचं काळीज आहे, पण हिला आईचं काळीज नाही.
नाही, ही आई आहे.
खरी आई ही आहे.
आणि ही कपाशीवरची आई आहे.
बेटा, हे तुझ्या नावी करून.
कोण आहे?
तुझी आई.
आमची आई, आमची आई इकडे.
हा, ती जरेली आई नागी, ही तुमची आई.
म्हणजे तुमची आई मेली, त्यानंतर आमचं प्रेम जमलं. ही पुण्याची बिजली आहे, ही पण तुझी आई आहे.
काय करतो?
मा कोणीच पडत नाही, मा कोणी.
अरे, तुझे लय उपकार आहे. आई, तू सुद्धा आम्हाला सोडून जाऊ नको.
पोपटराव.
पोपटरावला बी जाऊ देणार नाही.
जाऊ नको देतो बाबा, म्हातारा झाला तू वाकडा आता.
अरे, तसं नाही रे बाबा. अरे, माझ्या बापाने तुला काय रोख दिला होता?
1 रुपया.
घाबरू नको, मी 2 रुपये देणार.
नाही, मी राहणार नाही बापू.
तुला मी ठेवणार.
मग लंबा घालणार मला.
अरे, कामासाठी तू सुद्धा आम्हाला सोडून जाऊ नको. या वाड्यातच राहा. बसले माझे आई बाप. इथून वगनाट्याचा भाग समाप्त झाला, कारण की 5:45चा टाइम झाला, आम्हाला सुद्धा लांब जायचंय आई बाप, कारण की हे आवरता आवरता आम्हाला 9-10 वाजून जातात. तर प्रेमाने रजा द्या. वाचलो जगलो, पुन्हा आठवण करा, येऊ तुमच्या गावाला. हात जोडून नम्र विनंती.